babanrao लोणीकरांच्या वक्तव्यावरून विधानसभेमध्ये प्रचंड गदारोळ झाला. लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी म्हणत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी विधानसभा अध्यक्षांच्या आसनासमोर गेल्यानं Nana Patole यांचं दिवसभरासाठी निलंबन करण्यात आलंय. तर विधानसभा अध्यक्षांनी पटोलेंना दिवसभरासाठी निलंबित केलंय आणि पटोलेंच्या निलंबनानंतर विरोधकांनी सभात्याग केला. दरम्यान नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षांची माफी मागावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली, तर उलट सरकारनं शेतकऱ्यांची माफी मागावी अशी भूमिका Nana Patole यांनी घेतली आहे.
5 मिनिटासाठी स्थगित केली जात आहे. सभागृहाची बैठक 5 मिनिटासाठी.
या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही, नाही, नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ, नानाभाऊ, तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. सभागृहाची बैठक 5 मिनिटासाठी स्थगित केली जात आहे. हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तर Nana Patole यांना त्यांच्या या वर्तनासाठी दिवसभरासाठी निलंबित करण्यात आलं.
भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले गेले नाही तसं नाहीये, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे.
पण अध्यक्ष ज्यावेळेस जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते, विरोधकांचा आवाज दाबतो, त्यावेळेस विरोधकांना ही भूमिका घ्यावी लागते. हे लोकशाहीचं तंत्र आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्याचं सर्टिफिकेट जे आहे की मी अपमान केलेला आहे, मुख्यमंत्र्याचा अपमान, मला त्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी शेतकरी आहे आणि माझ्या शेतकऱ्याचा अपमान कोणी करेल तर ते मी सहन करणार नाही, आमचं पूर्ण दल सहन करणार नाही, ही भूमिका आमची आहे.
दरम्यान नाना पटोलेंच्या निलंबनावरून विरोधकांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली, मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो, ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज Nana Patole साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे.
आकसाने आपल्या अंगावर हे सगळं प्रकरण येत आहे असं म्हणून सत्ताधारी प्लॅन करून नानाला बाहेर घालवणार असतील तर ते आम्हाला मान्य नाही. हा कुठलाही लोकशाही संकेत न पाळता लोकशाहीचे सगळे संकेत पायदळी तुडवले जात आहेत हे कळणं हे लोकशाहीला न शोभणार होतं. त्यांचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना दिलेला हा अधिकार आहे. आतमध्ये आंदोलन करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या प्रकारातनं जर नानांनी पाऊल उचलला असेल तर आम्ही सगळे त्याचं समर्थन करतो.
तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून babanrao Lonikar यांनी जे वक्तव्य केलं होतं आणि कृषी मंत्री जे सातत्यानं शेतकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य करतात, अपमानित करण्याचं वक्तव्य करतात, त्यावरून सरकारनं माफी मागावी अशी नाना पटोलेंनी आज सभागृहामध्ये मागणी केली आणि त्यावेळी ते विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीजवळ गेले आणि यावरून Nana Patole यांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आले.
सभागृहाची बैठक 5 मिनिटासाठी स्थगित केली जात आहे. सभागृहाची बैठक 5 मिनिटासाठी.
Zee 24 Taas.